नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. हा व्हिडिओ प्रत्येकानं पूर्ण ऐका, एकमेकाला शेअर बी करा. पूर्ण ऐकत जावा व्हिडिओ, तर तुम्हाला त्याच्यातून माहितीही पूर्ण कळेल. हाय सिक्युरिटी नंबर प्लेट ह्या 31 मार्चपर्यंत ह्या बंधनकारक आहेत. ऑनलाईन ह्याचं बुकिंग आहे. RTO अधिकारी घोळ करण्यासाठी कुठलेही RTO अधिकारी डॅमो वगैरे काहीसुद्धा हे दाखवत नाहीत. आणि ऑर्डर तर अशा आहेत की 31 मार्चपर्यंत हा सर्व गाड्यांच्या हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बुकिंग झाल्या पाहिजेत. परंतु मग ती आमदाराची गाडी असून द्या, खासदाराची असून द्या, मुख्यमंत्र्याची असून द्या, उपमुख्यमंत्र्याची असून द्या, सचिवांची असून द्या, कुणाचीही गाडी असली तरी त्यांनी हाय सिक्युरिटी नंबर प्लेट ही बुक करावीच लागणार आहे. आणि प्रथम मुख्यमंत्र्यांच्या गाडीवरती कारवाई होईल 31 मार्चच्या नंतर, उपमुख्यमंत्र्यांच्या गाडीवरती कारवाई होईल, मुख्य सचिवांच्या गाडीवरती कारवाई होईल आणि नंतर गोरगरिबांच्या गाडीवरती कारवाई होईल. हे प्रत्येक आमदारानं, खासदारानं हे लक्षात ठेवायचं आहे. साखर कारखान्याचे चेअरमन, पंचायत समितीचे सभापती, प्रथम तुमच्या गाडीचे हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बुकिंग करून घ्या, कारण इथून पुढचा दंड जो भरायचा आहे तो तुम्हीच भरायचा आहे. आणि नेत्या लोकांच्या गाड्यावरतीच चित्र विचित्र नंबर झालेले आहेत, ज्यांच्या नावावरती गाडी आहे. बरीचशीच मंडळी म्हणतात बऱ्याचशाच आमदारांच्या नावावरती गाड्या नसतात, दुसऱ्या कोणाच्या तरी नावावर असतात. तर प्रत्येकानं लक्षात घ्या, आपली गाडी आमदार जरी वापरत असेल, स्वतः तुम्ही बुकिंग करा, दंड हा सगळा तुमच्या नावावरती येणार आहे, हे मात्र विसरू नका. हाय सिक्युरिटी नंबर प्लेट जरी आमदाराची गाडी असली, खासदाराची गाडी असली, दादा, मामा, नाना हे लिहिणं आता बंद झालेलं आहे, कालबाह्य झालेलं आहे. नंबरची छेडछाणी ही कंप्लेंट ह्या कायद्याच्यामुळे जाणार आहे. आणि ह्याला सिम्बॉल आहेत, ह्याच्यात तुमचं त्या हाय सिक्युरिटी नंबर प्लेटमध्ये तुमची RC open होते आणि शासनाच्या कुठल्याही अधिकाऱ्यानं, म्हणजे वाहतूक विभाग, RTO अधिकारी यांनी त्या गाडीचा कुठं अपघात झाला, काय झालं, तर ती RC open होते आणि ताबडतोब मालकाचा पत्ता कळतो. तर महाराष्ट्रातील सर्व आमदार, खासदार, नगरसेवक, सरपंच, माजी नगरसेवक गाडीवरती काय बी लिहितात, पहिल्यांदा तुमच्या गाडीवरती कारवाई ही 100% होणार. मुख्यमंत्र्यांनी सुद्धा आपण वापरत असलेल्या गाडीची हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बुक करावी. जरी ती शासनाच्या नावावरती गाडी असेल, ST महामंडळाच्या सुद्धा हाय सिक्युरिटी आहे, BSTला सुद्धा आहे, असा कुणाला कायद्यातनं वगळलेलं नाही. खाली गोरगरिबांनाच हे काहीतरी दम देत आहेत, परंतु RTO अधिकाऱ्यांनी एकही कुठलाही डेमो दावलेला नाही. हे मात्र RTO अधिकारी पाप करताय तुम्ही. तुम्ही लाचखोर अधिकारी आहात, आदेश हा तुमचाच आहे आणि तुम्ही हे काम बराबर करत नाहीत. वाहतूक अधिकाऱ्यांनी सुद्धा प्रथम 31 मार्चच्या नंतर कुठल्याही गाडी रस्त्यावरती दिसून द्या, मग ती कुणाची काय बघायची नाही, सरळ डिव्हाइसनं फाईन मारायचं. जरी मुख्यमंत्र्यांची गाडी असली तरी, उपमुख्यमंत्र्यांची असली तरी, मुख्य सचिवांची असली तरी, कोण तो जिल्हा परिषदचा सदस्य असून द्या अथवा अध्यक्ष असून द्या, साखर कारखान्याचा चेअरमन असून द्या, कोणीही असून द्या, कुठलाही आमदार असून द्या, आमदाराची स्टिकर लावून सुद्धा फिरणारे इथं भरपूर आहेत. ताबडतोब ह्यांनी आपापल्या गाडीचे हाय सिक्युरिटी नंबर प्लेट हे मात्र लावायचे आहेत. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.